नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे सोलकडी बघणार आहोत. कोकणामधला प्रसिद्ध असं उन्हाळ्यातलं पेय आहे हे सोलकडी. सोलकडी पिल्याने आपलं पित्त कमी होतं आणि आपली भूकसुद्धा वाढते. आता ही सोलकडी अगदी सोपी पद्धत आहे बनवायची. तर त्यासाठी आपल्याला नारळाचं दूध काढावं लागतं. तर ते कसं काढायचं ते आपण बघूया. इथे आपण एक नारळ घेतलेला आहे, त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेत आणि ते आपल्याला मिक्सरला फिरवायचेत. त्यामध्ये आपण 2-3 लसूणच्या पाकळ्या टाकल्या, कोकम टाकलेले आहेत आणि 2 लाल मिरच्या टाकल्यात. लाल मिरच्या यासाठी टाकल्यात की त्यामुळे आपल्या सोलकडीला थोडा कलर यायला मदत होते. आणि यामध्ये जिरे टाकलेलं आहे. मी जिरे पूड टाकले, तुम्ही अख्खं जिरं टाकलं तरी चालेल. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि साखर टाकायची. 2 चमचे साखर इथे ॲड करायची आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं गरम पाणी वापरायचं, म्हणजे गरम पाणी टाकल्याने, गरम म्हणजे कोमट पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे आणि कोमट पाणी टाकल्याने आपण जे नारळाचं दूध काढणार आहेत ते अगदी मस्त दूध निघतं. आणि हे आपल्याला सगळं गाळून घ्यायचं आहे. इथे आपण साखर ॲड केलेली आहे आणि मीठ राहिलं होतं आपलं ते मी ॲड केलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊ आणि ते गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सुती कपडा घेऊन जर गाळलं तरीही चालेल, पण ही बारीक गाळणी आहे त्यावर चांगलं गाळलं जातं म्हणून इथेही मी गाळणी वापरत आहे. आता याच्यावरती आपल्याला हे मस्त गाळून घ्यायचं आहे आणि हा जो चोथा उरेल तो परत एकदा आपण कोमट पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे असं प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायचे. आणि हे बघा, खाली तुम्हाला नारळाचं दूध निघालेला दिसत असेल. आता हे परत आपण यामध्ये टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सोलकडी पिल्याने आपलं जे जेवण असतं ते चांगलं पचलं जातं आपल्याला. आणि कोकममध्ये पित्तनाशक, कोकम हे पित्तनाशक आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कोकमचं सरबत, कोकमाची सोलकडी हे तर आपल्याला प्यायलाच पाहिजे. आता इथे आपण कोकमचं आगळ घेतलेलं आहे. हे असं आगळ तुम्हाला सुपर मार्केटमध्ये मिळतं. आता इथे चवीनुसार आपण आगळ टाकलेला आहे. आगळमुळे या कोकमच्या सोलकडीला मस्त कलर येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर लागते. आता हे पूर्ण आपण आता ग्लासामध्ये काढून घेऊ.
खूप सुंदर या सोलकडीला कलर येतो. जर तुम्हाला आणखीन कलर हवा असेल तर सोलकडी बनवताना तुम्ही इथे बीट वापरलं तर त्यामुळे आणखीन छान कलर येतो. तर सोलकडीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.